भोग तो न घडे संचिता वाचुनी करावे ते मनी समाधान. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. अनेका रुसावे न लगे बहुता, अनेका रुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचुनिया. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा.
आवाज
तुका म्हणे भार घातली यावरी, तुका म्हणे भार घातली यावरी, होईन कैवारी नारायण. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा विठ्ठल पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथुसिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, सनातन स्वामी महाराज की, बोलो रे बाई सब संतन की जय. हरी भोगतो न घडे संचिता वाचुनी, भोगतो न घडे संचिता वाचुनी करावे ते मनी समाधान. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. अनेका रुसावे न लगे बहुता, अनेका रुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचुनिया. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुका म्हणे भार घातली यावरी, तुका म्हणे भार घातली यावरी, होईन कैवारी नारायण. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा.
पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कर तुमचं अनुग्रह पावन झालो चराचरी. ओम नमो जय देव वेद प्रतिपाद्य जय जय संस्कृत आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल अर्थमती प्रकाश म्हणे निवृत्ती दातो अवधारी तुझी सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हितवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विन्वेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे पिबस्वामृतमेतदेवो गोविंद दामोदर माधवेती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजवाय नरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करू मती अनुसार प्रेम सहित गती धरो पधारी जिय पवन कुमार. कि राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम इनके पग में बंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे श्याम हमारे हरि कीर्तन में आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में।
हो प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना,
आप ही आना राधा जी को लाना,
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना।
प्रभु आप ही तो आना संग गोपियों को लाना।
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में, आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में।
आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में, आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में।
राधे तेरे चरणों की रज धूलि जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए। राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. विठ्ठल विठ्ठल. इथं बसलेले सगळे काना देशातले लोक आहात. माझे कीर्तन तुम्ही ऐकत असतात. मला आवर्जून सांगायला आवडेल, नारद महर्षींशी नारद महर्षींनी देवाशी संवाद साधला. देवाला विचारलं, देवा जर मला तुझं दर्शन घ्यायचं असेल, जर तुझी गाठ भेट करून घ्यायची असेल तर कुठं भेटणार आहे? देवानं सांगितलं, कुठं भेटणार म्हणजे हा काय प्रश्न झाला? हो, कन कन में भगवान है. नजर आपली चांगली असेल तर कुठेही दिसतोय. पण नारद महर्षी म्हणतात, हो खरंय, पण तुला जर हाक मारायचं म्हणल्यावर तुझं एक नाव नाही ना, तर मग हे हरी तारू नाम छे हजार, कान्हा तारू नाम छे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री, प्रभु तारू नाम छे हजार, नाम छे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री. अरे तुझे हजारो नाव आहेत, त्यात श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगना विनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवादी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नाव आहेत देवा. जर हाक मारायचं म्हणलं तर तू कोणत्या नावानं हाक मारायचं रे? देवानं सांगितलं, मला हाक मारायची गरजच नाही. जर माझी गाठ भेट करून घ्यायची असेल तर माझे भक्त जिथं माझं गुणगान गातात तिथं माझी हजेरी असते.
माझे भक्त गाती जेथे, नारदाने उभा तेथे, नारदाने उभा तेथे, नारदाने उभा तेथे. माझे भक्त गाती
नारद महर्षींना देवानं सांगितलं, मला इकडे तिकडे शोधायची गरज नाही, जिथं माझे भक्त माझं गुणगान करतात ना तिथं माझी हजेरी असते. हो, किंवा माझ्या बाबांनी प्रमाण घेतलं, अण्णा बाबांनी, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. अजून जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. हो. जिथे कीर्तन चालतं, जिथं भजन चालतं तिथं माझं पंढरीश पांडुरंग परमात्म्याची हजेरी.
जेथे तुझा कीर्तनाचा घोष, जेथे तुझा कीर्तनाचा घोष,
आणि या सुई जाय ते पहिले सुरुवातले नवीन नवीन सुरुवात माझा येतात ना आपला कडनं हाती चांगला घ्या, बंगला हो गया. पहिले पाठीसना पोलीस माराय सात बाय सात ना पोलीस मा व्याईन जरी गेना पेट आली, आई व्याईन अशी, आई व्याईन अशी, इना तीन पाय लाग्या, माय व्याईन तुमले पाय लाग्या तो माय आख्खी रात पाय पडा मग निघ जास. तशी आपली आख्खी रात या मग जाव दखा सरकायल्या वखार द्या शिलका बोमला.
तुम्ही काळजी करू नका, तुमच्यापर्यंत आवाज येईल, फक्त बोलू नका म्हणजे झालं. नारद महर्षींना देवानं सांगितलं, जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात तिथं माझी हजेरी असते. महाराज मला एवढं फिरवून एवढ्यासाठी सांगावं लागतंय, पंढरपुराचा मालक जर का अंतापूरमध्ये कीर्तन चाललेलं आहे आणि अंतापूरमध्ये जर का पंढरपुराचा मालक कीर्तनाला हजेरी लावतोय, मग मला सांगा ना, माझ्या कान्हादेशाची देवी म्हणजे कानबाई माता असेल, वणीगडाची देवी सप्तशृंगी असेल, तिकडे जळगावकडे मनुदेवी असेल, मला सांगा जर पंढरपुराचा मालक इथपर्यंत येतोय मग माझ्या कान्हादेशाची देवी येत नसेल का? देवी आलेली आहे आणि जर देवी आली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आई खेळत आली यान मायला कुशाल खेळूया, माय खेळत आली यान मायला कुशाल खेळूया. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. ओ कानबाई खेळत आली यान देवीला कुशाल खेळूया, आई खेळत आली यान मायला कुशाल खेळूया. हरी हरी भोगतो नगडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या आणि तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली आपली अंतापूर नगरी आणि अंतापूर नगरीमधले सगळ्यांच्या परिचयाचे असणाऱ्या आई साहेब लताबाई रमेश रमेश घरटे आई साहेबांना जाऊन मला वाटतं अकरा महिने पूर्ण झाले, कारण वर्ष श्राद्ध अकरा महिन्याच्या नंतरच केलं जातं आणि अकरा महिने हा डायरेक्ट फोन बंद कर द्या, सायलेंट मोडला ठेवा. ते भले कार्यक्रम तुमना कराय ना, मालकांचे सहन होत नाही, ओजी खरा जीवन आहे. आणि पाया पडून सांगतो, अजिबात कुणी कुणाशी बोलू नका. तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो. माझ्यासाठी तुम्ही माझे भगवंत आहात, बसलेले सगळे श्रोतेगण माझ्यासाठी तुम्ही देव आहात. पण मी माझ्या देवाची कथा सांगत असताना जर कोणी बोललं, तुमचा अपमान झाला, त्याला मी जबाबदार राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. सगळ्यांच्या परिचयाचे असणारे आईसाहेब आणि आईसाहेबांना जाऊन अकरा महिने पूर्ण झालेत आणि त्या निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. खरं तर दशक्रिया विधीला कीर्तन, वर्षश्राद्धाला कीर्तन, पुण्यतिथीला कीर्तन का करावं? पोरांचं नाव मोठं व्हायला, जावयांचं नाव मोठं व्हायला, मुलींचं नाव मोठं झालं पाहिजे असं काही आहे का? हा, असं जर मनात असेल तर तो गैरसमज दूर करावा. जर एखाद्याच्या दशक्रिया विधीला कीर्तन होतंय, पुण्यतिथीला कीर्तन होतंय, वर्षश्राद्धाला कीर्तन होतंय, याच्या मागचं कारण असे, जाणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून चिंतना. विठ्ठल. बरेच लोक म्हणतात, महाराज माल विमान बापने पुण्यतिथी करायची होती, तारीख लिखिल्या, तारीख बी लिखी देतस आणि आठ दिन मग फोन करतस, महाराज तेवढं कॅन्सल करल्या का ब आमले सुतक वैगी. अरे तुले सुतक नाही होणार रे, तुला बापच पापी होता. हा, कीर्तन होण्यासाठी जाणाऱ्या आत्म्याचाही पुण्याचा साठा असावा तरच नाम चिंतन, अन्यथा ते एवढं सोपं नाही आहे. पूर्वी जन्मी ज्याची असेल पुण्याई तोच मुखी गाई हरीचे नाम. हो, हे वेड्या गाबड्याचे काम नाही हो. हो, ज्याचा पुण्याचा साठा असेल त्याच्या वर्ष दशक्रिया विधीला, त्याच्या वर्ष श्राद्धाला, त्याच्या पुण्यतिथीला कीर्तन होईल, अन्यथा ते एवढं सोपं नाही आहे. भगवंत एवढा सस्ता आणि एवढा सोपा वाटायला का तुम्हाला? देव इतका सोपा आहे का? कोणा दशक्रिया विधीला कीर्तन होई जाईल, कोणा वर्ष श्राद्धाला कीर्तन होई जाईल. पुण्यवान राहायचा टेस्ट आहे कठीण. तुमले सांगस मी, तुम्हाला जर दहावी ड्रेस राहणार गाव जाऊन टाइमले तुम्ही जो स्वच्छ धुईशनी प्रेस करेल तोच घाली जातात, बरोबर आहे ना? खराब कपडा घालतच नाही. जर आपण साधारण लोके साधारण लोके जर कधी आपण स्वच्छ कराशिवाय कपडा घालतात नाही, तो जगना मालक असा गंदा कपडा न दशक्रिया विधी होती का कीर्तन?
हा, पुण्याचा साठाच असावा लागतो महाराज जाणाऱ्याचा, आणि कदाचित आई साहेबांचा पुण्याचा साठा असावा म्हणून दशक्रिया विधीचं कीर्तन कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, जे माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे बोला बाबा, आमचे भालचंद्र बाबा, त्यांनी मला कॉल केला आणि माझे बापा समान असणारे आमचे गुरुजीच अण्णा बाबा बोलून गेले तुम्हाला की एक तारखेचं येत होतं वर्ष श्राद्ध, पण तारीख खाली नसल्यामुळे असं सरकत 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 एक पॉईंट एकतीस वरून होत, एकतीस पॉईंट एकोणतीस वरून होत, मग अठ्ठावीसले तरी दडक म्हणे रव्या. आणि आजच्या तारखेला तुमच्या मायबापांचं मला दर्शन घडलं. कसं असतं ना, अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधी, नाही का? ज्या दिवशी जिथली सेवा लिहिलेली त्या दिवशी तिथली सेवा करायला भेटते. हो. आणि ते खरं श्रेय जात आमचे भालचंद्र बाबांना. बाबांनी खूप आग्रह धरला, मला अजिबात नाही म्हणायला चालणार नाही, माझा घरचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला करावाच लागेल. <laughs> ते करावाच लागेल असं वजन मग सांग म्हणा बाबांनी. हो, मला नाही म्हणता उन्हाने एकाहत्तर ना बुवांनी मी मग बोलायली ना, विठ्ठल विठ्ठल. जे इथं टाळ घेऊन माझ्या कीर्तनात टाळ वाजवतायत ते आमचे अण्णा बाबा, गुरुजींच्या सानिध्यात राहिलेली व्यक्ती. मला नाही वाटत आमच्या अण्णा बाबांनी कोणाला दुखवलं असेल. आणि मला नेहमी सांगायला आवडेल, अण्णा बाबा काही काही गुण आम्ही तुमच्याकडनं शिकतो की नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. ज्याने नम्रता धारण केली का तो देवाच्या खूप नजदीक असतो. हा, पण नम्रता धारण केली तर देवाच्या नजदीक आहे, बरोबर आहे ना? हो, मला अण्णा बाबा असतील, आमचे आप्पा बाबा असतील, हे हे वरिष्ठ मंडळी गुरुस्थानी असणारे आहे सर्व, नाही का? हो, सगळे गावातली भजनी मंडळ आहे. वा वा, चांगले. म्हणजे तुम नाव डायरेक्ट पंधरा वीस हजार रुपये खर्च वाची घ्या बरं का. हा, घर नाव उतराय ना माणूस तो बी दूर आहे. मागणीवाला सांगत म्हण वय व वाढले होते मग येसू तिथला मग वाघ मुडी जास्त होतो. तर चांगलं आहे, सगळे घरचे आहेत म्हणल्यावर विषयच नाही. तुम्हाला हेच सांगायचं होतं की जी जुनी मंडळी आमचे गुरुस्थानी असणारे यांचे काही काही गुण आम्ही शिकलो की भाई नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंत. आमच्या अण्णा बाबा असतील, एवढी नम्रता एवढी नम्रता, आणि जो नम्रता धारण करतो त्याचा फायदा पण होतो. फायदा काय असतो बोलू नका, बोल भाऊ बोल नका रे, काय कोणी पाहिजे दांगडो घालार तुम्ही रे, वो देणार कांदा रे, टोपलं उगाड तिथला मग दांगडो घाल दिना. काय बाय बाय म्हणाला दिना हो. बोल नका भाऊ, बोल नका रे, तुम्ही आज ज्याला बोलायले ना तो पुन्हा नीचे रे, बोल नका रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.